नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा T E T paper एक आणि दोनसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे मराठी विषयातील प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अ, परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे असेच प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. पहा, पहिला प्रश्न आहे, संत नामदेवांची समाधी कुठे आहे? पहा, पर्याय आहे त्र्यंबकेश्वर, सासवड, आळंदी, पंढरपूर. चला, ज्या विद्यार्थ्यांना त्याचं उत्तर येतं आहे त्यांनी उत्तर द्यायचं आहे. संत नामदेवांची समाधी कुठे आहे? पाहूया कोणला कोण सांगतं याचं उत्तर. संत नामदेवांची समाधी त्र्यंबकेश्वर, सासवड, आळंदी, पंढरपूर. अचूक उत्तर आहे पहा पंढरपूर. पंढरपूर या ठिकाणी संत नामदेवांची समाधी आहे.
आहे.
चला तर मग पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. संत निवृत्तीनाथांची समाधी कुठे आहे? पहा, त्र्यंबकेश्वर, सासवड, आळंदी, पंढरपूर. सांगा संत निवृत्तीनाथांची समाधी. पहा, महाराष्ट्राला जे थोर संत लाभलेले आहेत त्या संतांवरती मराठी विषयामध्ये नक्कीच प्रश्न असतो, म्हणून या ठिकाणी संतांचे जे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत संतांवरती आधारित ते आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. पहा, संत निवृत्तीनाथांची समाधी कुठे आहे? तर त्याचं अचूक उत्तर आहे त्र्यंबकेश्वर या ठिकाणी संत निवृत्तीनाथांची समाधी आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, संत जनाबाईंची समाधी कुठे आहे? त्र्यंबकेश्वर, सासवड, आदिलाबाद, पंढरपूर. सांगा संत जनाबाईंची समाधी कुठे आहे? तर त्याचं उत्तर आहे आदिलाबाद. पहा, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आदिलाबाद या ठिकाणी संत जनाबाईंची समाधी आहे. त्यानंतर प्रश्न चौथा, संत मुक्ताबाईंची समाधी कुठे आहे? पहा, आता संत मुक्ताबाईंची समाधी कुठे आहे? तर पहा, आता त्याचे पर्याय आहेत मेहून, सासवड, आदिलाबाद, अं, पंढरपूर. तर संत मुक्ताबाईंची समाधी आहे मेहूनला. कुठं आहे? मेहूनला. मेहून या ठिकाणी संत मुक्ताबाईंची समाधी आहे. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वपूर्ण प्रश्न, सोपानदेवांची समाधी कुठे आहे? चला पहा, कोणाला येतंय सांगा. सोपानदेवाची समाधी कुठे आहे? पर्याय आहे पहा त्र्यंबकेश्वर, सासवड, अं, आळंदी, पंढरपूर. तर संत सोपानदेवाची समाधी कुठे आहे? सासवड या ठिकाणी आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. संत सोपानदेवाची समाधी कुठे आहे? सासवड या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा सहाव सहावा प्रश्न आहे, संत ज्ञानेश्वरांची समाधीस्थळ कुठे आहे? त्र्यंबकेश्वर, सासवड, आळंदी आणि पंढरपूर. तर आळंदी या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांचं काय आहे? समाधीस्थळ आहे. पहा, त्यानंतर सातवा महत्त्वपूर्ण प्रश्न, मोस्ट I am P प्रश्न पहा, अमृतानुभव हा ग्रंथ कुणी लिहिला? संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, समर्थ रामदास. तर त्याचं अचूक उत्तर पहा, मोस्ट I am P प्रश्न आहे, अमृतानुभव हा ग्रंथ कुणी लिहिला? त्याचं अचूक उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. कुणी? संत ज्ञानेश्वर यांनी काय केलेलं आहे? अमृतानुभव हा ग्रंथ लिहिलेला आहे. चला आता पुढचा महत्त्वपूर्ण प्रश्न आपण पाहूया. प्रश्न आठवा. प्रश्न आठव्यामध्ये काय विचारण्यात आलेला आहे? तर रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाचे लेखन कोणी केले आहे? रुक्मिणी स्वयंवर. चला सांगा, संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव, समर्थ रामदास. रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाचं लेखन कोणी केलेलं आहे? त्याचं अचूक उत्तर आहे पहा संत एकनाथांनी रुक्मिणी स्वयंवर हा ग्रंथ लिहिलेला आहे. त्यानंतर नववा मोस्ट I am P प्रश्न TET PAPER एक आणि दोनच्या दृष्टीने, करुणाष्टकेचे लेखन कोणत्या संतांनी केले? करुणाष्टके. चला सांगा, करुणाष्टके संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव, समर्थ रामदास. करुणाष्टके कोणाचं आहे? तर समर्थ रामदास, म्हणजेच पर्याय क्रमांक चार हे आपलं अचूक उत्तर आहे. त्यानंतर दहावा प्रश्न, संत ज्ञानेश्वरांचे मूळ गाव कोणते? पहा आता संत ज्ञानेश्वरांचं मूळ गाव कोणतं सांगायचं आहे. पहा पर्याय आहे एक आपेगाव, देहू, पंढरपूर, गंगाखेड. सांगा संत ज्ञानेश्वरांचे मूळ गाव कोणतं? तर त्याचं अचूक उत्तर आहे आपेगाव. कोणतं? आपेगाव. संत ज्ञानेश्वरांचं मूळ गाव कोणतं आहे? आपेगाव. त्यानंतर अकरावा प्रश्न, संत तुकारामांचे मूळ गाव काय? संत तुकारामांचे मूळ गाव आपेगाव, देहू, पंढरपूर, गंगाखेड. तर संत तुकारामांचं मूळ गाव आहे देहू. पर्याय क्रमांक दोन हे काय आहे? अचूक उत्तर आहे. संत तुकारामांचे मूळ गाव देहू. चला बारावा प्रश्न, मोस्ट I am P प्रश्न, संत नामदेवांचे मूळ गाव कोणते? संत नामदेवांचे मूळ गाव कोणते? नरसी बामणी, देहू, पंढरपूर, गंगाखेड. चला सांगा संत नामदेवांचे मूळ गाव, संत नामदेवांचे मूळ गाव नरसी बामणी, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे संत नामदेवांचे मूळ गाव आहे नरसी बामणी. त्यानंतर संत मुक्ताबाईंचे मूळ गाव काय? संत मुक्ताबाईंचं मूळ गाव पहा ज्ञानेश्वरांचं जे गाव तेच मुक्ताबाईंचं गाव, म्हणजेच या ठिकाणी ज्ञानेश्वरांचं कोणतं गाव आपण पाहिलं? आपेगाव, आणि तेच काय आहे संत मुक्ताबाईंचं मूळ गाव त्या ठिकाणी आहे. त्यानंतर चौदावा मोस्ट I am P प्रश्न, संत नरहरी महाराजांचे मूळ गाव काय? नरहरी महाराज कुठले आहेत ते किंवा त्यांचं मूळ गाव कोणतं आहे? औरंगाबाद, पंढरपूर, नाशिक, आळंदी. तर अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पंढरपूर हे काय आहे? संत नरहरी महाराजांचं मूळ गाव आहे. त्यानंतर पंधरावा प्रश्न, संत तुलसीदास यांचे मूळ गाव कोणते? संत तुलसीदास यांचं मूळ गाव कोणतं? राजापूर, अहमदनगर, कोल्हापूर, सातारा. तर संत तुलसीदास महाराज हे कुठले आहेत? तर मूळ गाव आहे राजापूर. कुठलं आहे? राजापूर हे त्यांचं मूळ गाव आहे, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर श्री शंकराचार्य यांचे मूळ गाव कोणत्या राज्यात आहे? तर संत अ, शंकराचार्य यांचं मूळ गाव कुठलं आहे, ते कोणत्या राज्यातलं आहे? तर केरळ. केरळ या राज्यातील कोणतं गाव त्यांचं? कालडी. कालडी हे गाव श्री शंकराचार्य महाराजांचं मूळ गाव आहे, ते केरळ राज्यात आहे. त्यानंतर सतरावा प्रश्न, संत जनाबाईंचे मूळ गाव कोणते? पहा, संत जनाबाईंचं मूळ गाव मोस्ट I am P प्रश्न आहे हा. संत जनाबाईंचे मूळ गाव कोणतं? तर ते उत्तर आहे पहा गंगाखेड. कोणतं? गंगाखेड, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर संत एकनाथांचे मूळ गाव कोणते? पैठण, देहू, पंढरपूर, गंगाखेड. संत एकनाथांचं मूळ गाव काय? तर त्याचं अचूक उत्तर आहे पैठण, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर एकोणीसावा प्रश्न, संत बसवेश्वरांचे मूळ गाव कोणते? पहा आता आपेगाव, बागेवाडी, पंढरपूर, गंगाखेड. तर संत बसवेश्वरांचे मूळ गाव आहे बागेवाडी, पर्याय क्रमांक दोन हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर विसावा प्रश्न आहे, संत रामदास स्वामींचे मूळ गाव कोणते? पहा पर्याय आहेत आपेगाव, बागेवाडी, पंढरपूर आणि जाम. संत रामदासांचं मूळ गाव कोणतं आहे? तर आपल्या सर्वांना माहीत आहे जाम हे संत रामदास स्वामींचं मूळ गाव आहे, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपलं अचूक उत्तर आहे. त्यानंतर एकविसावा प्रश्न आहे, सावता महाराजांचे मूळ गाव कोणते? सावता महाराज यांचं मूळ गाव कोणतं आहे? नरसिंहबामणी, देहू, अरणभेंडी, पंढरपूर, गंगाखेड. तर संत सावता महाराज यांचं मूळ गाव आहे अरणभेंडी, पंढरपूर. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचे जे महोत्सव आहे ते महोत्सव याच्यावरती देखील नक्की प्रश्न TET PAPER एक आणि दोनमध्ये विचारले जातात, त्यावर आधारित आपण प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, हिरक महोत्सव किती वर्षांनी साजरा केला जातो? तर पंचवीस वर्ष, पन्नास वर्ष, साठ वर्ष, पंच्याहत्तर वर्ष. पहा हिरक महोत्सव किती वर्षांनी साजरा के साजरा केला जातो? तर साठ वर्ष, पर्याय क्रमांक तीन हे आपलं काय आहे, अचूक उत्तर आहे. चला पुढचा तेवीसवा प्रश्न, मोस्ट I am P प्रश्न आहेत पहा हे सर्व, ते आपण या ठिकाणी पाहत आहोत. तेवीसवा प्रश्न आहे, अमृत महोत्सव किती वर्षांनी साजरा केला जातो? पंचवीस वर्ष, पन्नास वर्ष, साठ वर्ष, पंच्याहत्तर वर्ष. पहा ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी उत्तर येईल त्यांनी उत्तर द्यायचं आहे. अमृत महोत्सव किती वर्षांनी साजरा केला जातो? त्याचं अचूक उत्तर आहे पंच्याहत्तर वर्षांनी, पर्याय क्रमांक चार. अमृत महोत्सव केव्हा साजरा केला जातो? पंच्याहत्तर वर्षांनी. सुवर्ण महोत्सव किती वर्षांनी साजरा केला जातो? त्याचं अचूक उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन, पन्नास वर्षांनी सुवर्ण महोत्सव साजरा केला जातो. त्यानंतर रौप्य महोत्सव किती वर्षांनी साजरा केला जातो? पंचवीस, पन्नास, साठ, पंच्याहत्तर. अचूक उत्तर आहे पंचवीस वर्ष. रौप्य महोत्सव किती? पंचवीस वर्ष. पहा म्हणजेच या ठिकाणी हिरक महोत्सव, अमृत महोत्सव, रौप्य महोत्सव हे सर्व आपल्याला माहिती असणं पाहिजे. पंचवीस वर्ष असेल तर रौप्य महोत्सव, पन्नास वर्ष असेल तर सुवर्ण महोत्सव, साठ वर्ष असेल तर हिरक महोत्सव, पंच्याहत्तर वर्षाचा असेल तर अमृत महोत्सव आणि शंभर वर्षाचा असेल तर शतक महोत्सव. अशा पद्धतीचा महोत्सव आपण या ठिकाणी साजरा करत असतो. पहा, अशा पद्धतीने मराठी विषयातील अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे TET paper एक आणि दोनसाठी हे जे आपण प्रश्न आहेत ते प्रश्न आपण पाहिलेले आहेत. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल V P N Guru या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम व्हिडिओ या ठिकाणी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.